बारा रुपये किलो, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो कारलं, सोळा रुपये, सोळा, सोळा गडाक, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, माल चांगला आहे. सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो कारलं, एवढं कमी नाही झाले अजून. सोळा रुपये किलो, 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 रवी सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो कारलं, सोळा रुपये किलो, सोळा रुपये, सोळा, सोळा, ए उद्या घे सोळा रुपये किलो गाजर कारलं, सोळा रुपये किलो. चला ए उद्या घे, अरे तो इकडे ये, उद्या घे. सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सत्तर रुपये किलो, आठ रुपये किलो, अठरा, एकोणीस रुपये किलो, वीस रुपये किलो मांडरी. पटापटा बोला किती मांडायची. वीस, वीस, एकवीस रुपये किलो आंबट, एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये किलो आंबट, बावीस, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस, बावीस रुपये. तुला बोलायचं का? बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, स्वस्त आणि मस्त आहे आज. बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, मागल्या बाजारी चाळीस रुपये, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो आंबट, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो, चो पंचवीस पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. अहो एकच टोकळा टाक मला तो. पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस मान काय नाव आंबट, पंचवीस रुपये किलो. पटकन सांगा आंबट. चला दोनशे रुपये शेकडा, दोनशे रुपये, दोनशे, अडीचशे रुपये शेकडा पालक, अडीचशे, तीनशे रुपये शेकडा, साडेतीनशे रुपये, साडेतीन, चारशे रुपये, सव्वा चार, साडेचार, पाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये. एक गडा कनेक भैयाला मान. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये शेकडा, शंभर, शंभर बोलायचं, शंभर रुपये, शंभर रुपये, सव्वाशे रुपये मांडरे काळे. वीस रुपये किलो भेंडी, एकोणीस, एकोणीस रुपये किलो, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये, वीस रुपये माल चांगला आहे, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, एकवीस रुपये, बावीस रुपये किलो भेंडी, बावीस माळे, बावीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये माळे, चोवीस रुपये किलो भेंडी, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो भेंडी, चोवीस घ्यायची का? चोवीस रुपये कडक, चोवीस रुपये, चोवीस रुपये, डिके डिके चोवीस रुपये किलो. नाही माल चांगला आहे. चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो राठोड बाई, चोवीस रुपये किलो माल चांगला आहे.
रुपये किलो तर बोलायचं चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये ज्याला लागन त्याला मांडरे. दहा रुपये किलो, अकरा बारा पंधरा रुपये किलो गवार, वीस रुपये चाळीस रुपये किलो गवार, एक्केचाळीस बेचाळीस रुपये किलो गवार, पंचेचाळीस शेहेचाळीस पन्नास रुपये किलो गवार, एकावन्न बावन्न बावन्न रुपये किलो गवार, पंचावन्न रुपये किलो गवार, पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न पंचावन्न इकडे ये पंचावन्न पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न छप्पन रुपये छप्पन रुपये सत्तावन्न रुपये सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये साठ रुपये नितीन पटरे मांढरे. वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये किलो कैलास, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो भेंडी वीस. रवीला टाक एक, नको नको सागरला एक रवीला टाक. वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकच टमाटो भगवान एकवीस रुपये किलो. पटकन बोला. तीन उक्ती बोला. तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये उक्ती, चाळीस चाळीस रुपये, चाळीस रुपये उक्ती, चाळीस रुपये, चाळीस रुपये उक्ती. बोलायचं का? कवळी चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये अल्लाट बाई मांडरे. दोन टमाटो पंचेचाळीस ला इकडी.
ठीक आहे ना ही.
दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, सव्वा तीन, साडेतीन, चारशे, दोघे दोघाचे चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडेपाचशे. भेळा बघा इथं.
हा मांडा.
साडेपाचशे रुपये, साडेपाचशे झाले. पंचावन्न, पाचशे पंचावन्न, पाचशे पंचावन्न इकडे गेले.
मांडा ना काय लगेच.
पाचशे पंचावन्न, साठ, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये.
साठ मांडा.
लोखंडी बाई मान. काकडी दोन रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो दुसऱ्याचे झाले.
पाहुणे मांडा मांडा त्यांना एक आणि मला एक.
दहा रुपये दुसऱ्याचे झाले. दहा रुपये, अकरा रुपये, अकरा बारा रुपये किलो, बारा रुपये किलो.
नको आम्हाला.
एक डीके मांड. तीन रुपये किलो, तीन रुपये आवी आवीला मांड रे. तीन रुपये किलो आवीला मांड रे मयूर. हा एक वीस रुपये किलो गवार, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये किलो गवार, तेवीस रुपये किलो गवार, चोवीस रुपये किलो गवार, चोवीस रुपये किलो गवार, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो गवार, चोवीस, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मांडरे चल. पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, एक्केचाळीस नाही, एक्केचाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस रुपये गडाकला टाक रे. रुपयाला कॅरेट, पंचवीस रुपयाला कॅरेट टमाटर, पंचवीस रुपयाला कॅरेट, पंचवीस रुपये, तीस रुपयाला कॅरेट, तीस रुपयाला टमाटर, पस्तीस रुपयाला टमाटर, चाळीस रुपयाला टमाटर, चाळीस रुपयाला कॅरेट, चाळीस रुपयाला कॅरेट, चाळीस. ए ए अय नितीन, चाळीस रुपये कॅरेट, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये कॅरेट, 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 टमाटर पन्नास रुपयाला, पन्नास रुपयाला टमाटर, पन्नास, पन्नास रुपये बोलायचं कोणाला? पन्नास रुपयाला टमाटर, पंचावन्न रुपये, साठ रुपयाला टमाटर, साठ रुपये, साठ रुपये मांडरे. चल पटापटा. रवी किती? खरबूज विरकर चार रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, खरबूज सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये, सात. बीट देऊन घ्या, मी काय म्हणत नाही, हा असू द्या ना. सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, बोलायचं कोणाला? आठ रुपये किलो, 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 गोडच आठ रुपये किलो, आठ रुपये भैरू नगर. किती तुम्हाला किती? सात रुपये किलो, आठ रुपये, बारा, तेरा, चौदा, चौदा दुसऱ्याचे, चौदा दुसऱ्याचे, चौदा रुपये, चौदा, पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये. तुला बोलायचं का? सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा एक डीके मांड, दोन शेंडगे मांड, साठ रुपयाला वांग, साठ रुपये, सत्तर रुपयाला वांग, ऐंशी रुपये, नव्वद रुपयाला वांग, शंभर रुपये, दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा रुपयाला वांग, एकशे वीस रुपयाला वांग, एकशे वीस रुपये, एकशे वीस, तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. सागरला एक मांड, साठ रुपये दोघाचे, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट, हे मोठं पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये. भगवान नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये कॅरेट, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. तोडमल मान दोन्ही पण शंभरनी.
हे खरबूज काय भाव गेले?
बोला. तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, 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 चव्वेचाळीस रुपये, चव्वेचे गवारे, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचे शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये तोडमाल, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये मांढरे. एक रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो काकडी, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो. बोलायचं कोणाला? सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो.
सात या सात रुपये किलो, सात यात सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो गडाक मांड. शेकडा कोथंबीर शंभर रुपये, सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये शेकडा, दीड रुपयाला भेळा, दीडशे, दो दोनशे, दोनशे रुपये शेकडा, दोन रुपयाला भेळा, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे, अडीचशे, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, तीनशे रुपये शेकडा. चले तीन रुपयाला भेळा, तीनशे रुपये शेकडा, तीनशे रुपये शेकडा. बोलायचं तुला तीनशे रुपये, तीनशे रुपये शेकडा, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये मांडरी आहे यांना. दोन मिनिटं. तीन रुपयाला वेळा लगेच काढतो. तीन रुपयाला वेळा आहे. दोन कोणाला मांडायची? तीन रुपयाला वेळा. दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस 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 बोलायचं कोणाला? वीस रुपये किलो. हा शंभर रुपयाला गोणी उक्ती, शंभर रुपयाला गोणी, शंभर रुपयाला गोणी, शंभर रुपयाला गोणी, मिरचीची गोणी शंभर रुपये उक्ती, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपयाला उक्ती, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपयाला उक्ती, शंभर बोलायचं कोणाला? शंभर रुपये उक्ती, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपयाला उक्ती, शंभर रुपयाला गोणी मिरचीची उक्ती, शंभर रुपयाला उक्ती. उदागे उदागे शंभर रुपयाला गोणी उक्ती, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये नाही का? चला आठ रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो काकडी, आठ रुपये किलो उदागे मांडरे. किती मांडायचे मांडू सागर? आठ रुपये किलो, आठ रुपये. चला इकडे बोला. मुगाडे मुगाडे, चला मुगाडे. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपयाला मुगड, पंच्याहत्तर, ऐंशी रुपयाला मुगड, ऐंशी रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, शंभर, पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा, बीट द्या, एकशे दहा, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपयाला उक्त उद्या घे. ए उद्या घे, गायब कुठं होतो रे? एकशे वीस रुपये घामाले, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये मांड. एक भगवान, एक चव्हाण, एक भगवान आणि एक काळे. दहा बारा रुपये, बारा, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये. उरमुडे तुला बोलायचं. चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो दोडक, चौदा रुपये. डायरेक्टर बोलायचं का? चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो दोडक. कोणाला मांडू?
कोणाला मांडू झालं? कोबी बोला, कोणाचा आहे रे? मग उगता पस्तीस रुपये, चाळीस रुपये उगता, चाळीस रुपये, पन्नास रुपये उगता, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये उगता, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये घ्यायचा ना, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर, सत्तर रुपये मांडरे. केदार दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा बारा रुपये किलो, बारा तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो किलो तेरा रुपये किलो. माळी पंधरा करू का का सोळा करू? हा घे
भरायचे त्याला नुसते पैसे लागत.
ऐंशी रुपये, ऐंशी रुपये लोकता, ऐंशी, ऐंशी रुपये लोकता, ऐंशी, ऐंशी रुपये आन्सर दोन पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये लोकते, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपयाला दोन्ही हे पण आणि हे पण. पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये काळे कर उक्त पन्नास रुपये दोन्ही पण काळे, पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी, शंभर, शंभर, शंभर रुपये, शंभर बोलायचं कोणाला? शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये रविवार कर रे. अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा, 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 तेरा, चौदा, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. कोणाचे शेतकरी? पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. बोलायचं कोणाला? पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये रवी. तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा बोलायचं कोणाला? तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये भगवान राऊत एक माठ. पटकन पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, शंभर रुपये वांग, शंभर रुपये, दहा रुपये, एकशे वीस रुपये वांग, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये वांग, चाळीस रुपये वांग घ्यायचं का? एकशे चाळीस, पंच पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे पन्नास, पंचावन्न, एकशे साठ रुपये वांग, एकशे साठ रुपये बोलायचं कोणाला?
ए सोन्या, सोन्या, ए सोना, सोन्या, एवढं कोबी घे बर.
एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे रुपये वांग, दोनशे रुपये, दोनशे रुपये भले कर रे.
बरं भेंडी कर का आता? एवढं कोबी घे.
तीन कर. तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो लिंबू, चाळीस रुपये, पन्नास रुपये किलो, साठ रुपये, सत्तर रुपये किलो लिंबू, पंच्याहत्तर रुपये किलो लिंबू, ऐंशी रुपये किलो, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, शंभर रुपये. बनकर बाई मांड. कोणचा मांडू? किती मांडू?
काय आहे, काय आहे? आधी सांगा.
लिंबू, लिंबू
शंभर रुपये.
एक बनकर बाई मांड. किती किलो आहे हे? पाच पाच किलो आहे. हे हे तीन किलो गोडी दहा रुपये किलो. कोणचा घ्या? पटकन बोला, पटकन मोकळं करायचं. बदला आहे का ते?
रुपये महाराज, एकवीस रुपये, एकवीस रुपये विरकर, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, पाच दहा पंचवीस दोनशे तीस पस्तीस दोन कॅरेट दोनशे पस्तीस चाळीस पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे बासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच, तीनशे दहा, तीनशे पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, तीनशे पन्नास रुपये मांड, एक मांड केदार, एक केदार, एकच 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 एकच. बरं इथे घ्या ना तुम्ही. हा बरं याचा नेला. तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे, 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 तीन नको. बरं दोनशे पन्नास, पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे साठ, दोनशे साठ, दोनशे साठ, जाऊ देऊ, दोनशे साठ, दोनशे साठ वांग, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये राशीकर, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये कोणाचं बघ, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये कोणाला मांडू? शेकडा आठशे रुपये, शेकडा आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये केदार केदार मांड, केदार एक दहा रुपये किलो कारलं, सात रुपये, आठ रुपये, दहा रुपये किलो कारलं, अकरा रुपये किलो कारलं, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये किलो कारलं, पंधरा रुपये किलो कारलं, सोळा रुपये किलो कारलं, सोळा रुपये, तुला बोलायचं भाऊ, सोळा रुपये, सोळा, सतरा रुपये, सतरा रुपये किलो, सतरा, अठरा, अठरा रुपये किलो, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो दोन्ही मांड महाराज.
सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये. कशाला कुठे काय मागे सरकत? नव्वद, पंच्याण्णव, शंभर, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये किलो, एकशे दहा रुपये किलो, एकशे दहा रुपये किलो, एकशे पंधरा रुपये किलो, एकशे वीस मांडे एक पाटान घोडेगाव मांडे एक. तुम्हाला काय नाव? नवीन नाव आहे अनिल मानकर सर.
हे पठाण.
एकशे वीस रुपये. किती किती? ऐंशी रुपये मामा. चल काय धंदा चाललाय अजून काय नाही.
चाळीस रुपये झाले होते दोडके.
काय आता मामा याला मला तर आवाज वीस वीस रुपये मामा, वीस रुपये, रुपये तीस, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न.
पन्नास.
चला इकडे ना. अरे माने साठ रुपये, साठ रुपये. हा काय बोला काय? एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, पासष्ट घेऊन जा. पासष्ट, हा पासष्ट, पासष्ट भारी माल आहे. पासष्ट, पासष्ट, नऊ कॅरेट, पासष्ट, बारा कॅरेट, पासष्ट, बरोबर बरोबर, पासष्ट. हा केदार मामा पासष्ट. अहो फुकट भाव आहे. करा बरोबर करा. सत्तर रुपये, सत्तर रुपये केदार मामा. चारिक न्या, हो चारिक न्या. सत्तर रुपये, सत्तर केदार मामा, सत्तर.
लांडा लावते घरी गेले.
मांडा उद्या गेला सारी सारी ऐंशी रुपयांनी. अरे उद्या हे बादला काढ बाजूला.
ए, पंच्याहत्तर मारेल सगळे, चल पंच्याहत्तर मार, चल.
लावा कॅरी बॅग याला ती दुकानावर.
किती टमाटे होते आज साहेब?
पस्तीस कॅरेट.
असं कुठले तुम्ही?
काय उभा कर, चल.
सिंग तू काही
असं काय भाव गेले?
हे किती कोण आहे?
हे शंभरला कॅरेट. तुम्हाला पहिले एक दिलं होतं ना.
शंभरला गेले का? किती आहे टमाटे आपल्या मळ्यामध्ये?
मळ्यात मस्त भरपूर माल आहे, पण माल लॉस झाला ना आता येऊन.
किती? असं आहे, बरं बरं.
यांना एक मांडलं होतं ना याच्यातलं, याला अकराच कॅरेट आहे इथं.
तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, किलो.
दगडाचं वजन आहे.
हे काय सगळं वक्कल एकच आहे. हा सारं एकच आहे. तीन रुपये किलो, चार रुपये किलो, चार रुपये किलो एकच आहे ना?
पाच रुपये मांडा या बोले.
चार रुपये, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो. कमी करू का? पाच रुपये. अरे कमी करू का? पाच रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये किलो. बोलायचं तुला? नऊ रुपये किलो, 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 नऊ रुपये किलो आपले नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो. माल चांगला आहे डायरेक्टर.
हे काय ला एवढे बारीक पापड्या करा ना.
हा नऊ रुपये किलो. दहा रुपयाला किलो करू का?
हा
मांडरे दहा रुपये किलो, दहा रुपये किलो मांड. तुला किती? दोन का एक मांड? जावळे एक मांड. तुला किती? पटापटा बोला. दहा रुपये किलो टाऊक मध्ये वीस रुपये इकायचे दनादन नंबर लावून.
चांगला माल घे.